श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात पूजेच्या साहित्यामध्ये सुपारीचा वापर हा महत्त्वाचा आहे. सुपारीला श्री गणेशांचे रूप मानले जाते. सुपारी गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी मातेच्या पूजेत देखील सुपारीचा वापर केला जातो. सुपारीचा वापर पूजेत केल्याने सुख समृद्धी याबरोबरच घराची भरभराट होते. सुपारीचे काही चमत्कारिक उपाय आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणीतून, अनेक प्रकारच्या समस्येतून वाचवू शकतात. त्याचबरोबर व्यवसायात आणि करिअरमध्ये वाढ होऊन घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. याबरोबरच आपल्या पैशाच्याही सर्व समस्या दूर होतात. जीवनात कठोर परिश्रम करून देखील जेव्हा आपल्याला अपेक्षेप्रमाणे यश मिळत नाही तेव्हा वास्तुशास्त्रातील काही उपाय आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. सुपारी केवळ पूजेतच वापरली जात नाही, तर ती पानासोबतही वापरली जाते. सुपारीशी संबंधित काही वास्तू उपाय केल्याने आपल्या जीवनातील अडकलेली कामे आपोआप पूर्ण होतात आणि आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते. चला तर मग जाणून घेऊया सुपारीने आपण कोणकोणते उपाय करू शकतो. पुढे जाण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. त्यामधील पहिला उपाय म्हणजे यश मिळवण्यासाठी तुम्ही रात्रंदिवस मेहनत करत असाल पण परिणामी अपेक्षित यश मिळत नसेल, तुमच्या पदरी निराशाच येत असेल तर तुम्ही काही खास कामासाठी बाहेर जाणार असाल आणि त्यामध्ये तुम्हाला यश मिळवायचे असेल तर लाल कपड्यामध्ये एक सुपारी, एक लवंग गणपतीसमोर ठेवा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. नंतर ती सुपारी आपल्यासोबत ठेवावी. हा उपाय केल्याने तुमच्या कामात कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. उपाय क्रमांक दोन, व्यवसायात वाढ आणि प्रगती करण्यासाठी शनिवारी रात्री पिंपळाच्या झाडाची पूजा करावी आणि एक रुपयाचे नाणे व सुपारी पिंपळाच्या झाडाला अर्पण करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी ही सुपारी पिंपळाच्या झाडाच्या एका पानात ठेवा आणि ते घरी घेऊन यावे व आपल्या तिजोरीत ठेवा. असं केल्याने व्यवसायात वाढ होऊन नोकरदारांना, व्यक्तींना त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होण्यास मदत होते. उपाय क्रमांक तीन, धनाशी संबंधित समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी श्री गणेशांच्या पूजेमध्ये वापरली जाणारी सुपारी लाल कपड्यात बांधून ती आपल्या धनसंपत्तीच्या ठिकाणी ठेवावी. म्हणजेच आपण जिथे आपले पैसे, दागदागिने ठेवतो त्या ठिकाणी ठेवावी.
उपाय क्रमांक चार, लग्नात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी सुपारीला अबीर लावून चंदनाच्या डबीत ठेवा आणि पौर्णिमेच्या रात्री ती सुपारी मंदिरात ठेवावी. यामुळे लग्न कार्यात येणारे अडथळे दूर होतात आणि लवकरच लग्नाचे योग जुळून येतात. उपाय क्रमांक पाच, खूप प्रयत्न करूनही लग्न जमत नसेल तर सुपारीचा हा उपाय तुम्ही करून पहा. यासाठी एक सुपारी घेऊन ती रक्षासूत्रात गुंडाळा. यानंतर त्या रक्षासूत्राची फुले, कुमकुम आणि अक्षता म्हणजेच तांदळाने पूजा करून गुरुवारी भगवान विष्णूंना अर्पण करा. या उपायाने भगवान हरी भगवान हरी खूप प्रसन्न होतात आणि विवाहाची शक्यता प्रबळ होते. लग्नानंतर ती सुपारी वाहत्या पाण्यात टाकावी. उपाय क्रमांक सहा, जे लोक आर्थिक संकटाशी झुंजत आहेत आणि पैसा त्यांच्या हातात राहत नाही ते हा सुपारीचा उपाय देखील करू शकतात. अशा लोकांनी पर सुपारीवर मोली किंवा जनेऊ अर्पण करून करून घरात पैसा ठेवल्या ठेवलेल्या ठिकाणी ठेवावा. यासोबतच त्या सुपारीची रोज कुमकुम आणि तांदळाने पूजा करावी. असं केल्याने घरात पैशाचा ओघ वाढू लागतो आणि आर्थिक चणचण दूर होते. उपाय क्रमांक सात, नोकरी व्यवसायात अडचणीचा सामना करणारे लोक हा सुपारीचा उपाय करू शकतात. यासाठी त्यांनी घराबाहेर पडताना सुपारी खिशात ठेवावी. असं केल्याने व्यवसाय वेगाने सुरू होतो. दुसरीकडे नोकरीच्या समस्यांपासून सुटका मिळण्यासाठी गाईच्या तुपात कुमकुम मिसळून सुपारीच्या पानावर स्वस्तिक बनवा. यानंतर त्या पानावर सुपारी ठेवा आणि रक्षासूत्राने गुंडाळा. त्यानंतर ते पान घराच्या मंदिरात स्थापित करा. या उपायाने तुमच्या नोकरीचे सर्व टेन्शन हळूहळू दूर होतील. उपाय क्रमांक आठ, अटकलेली कामे पूर्णत्वास जाण्यासाठी सुपारीवर टिळा लावावा आणि जवळच्या मंदिरात जाऊन गणेशाला अर्पण करा. गणपती बाप्पा हा विघ्न दूर करणारा मानला जातो. या सुपारी रोळीवर प्रसन्न होऊन त्या व्यक्तीवर आशीर्वादांचा वर्षाव करतात आणि त्यांचे सर्व संकटे दूर करतात आणि तुमचे नशीब सुधारू लागते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.